नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
भयंकर सर्दी खोकल्याच्या त्रासापासून घरच्या घरी सुटका करून देणारा अत्यंत साधा आणि प्रभावी असा उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. आपल्याला जर सर्दी झाली असेल, यामुळे नाक चोंदले असेल, सतत नाकातून पाण्याची धार वाहत असेल आणि यामुळे घसा खवखवणे, खोकला येणे, डोळे लाल होऊन डोळ्यांतून पाणी येणे व यामुळेच ताप येणे असा त्रास जरी जाणवत असेल तर यावर अत्यंत प्रभावी आणि अत्यंत साधा सोपा घरगुती नॅचरल असा उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. तर यासाठी आपल्याला 5 पूर्ण अखंड अशा लवंग घ्यायच्या आहेत, म्हणजे तुटलेला नकोत. यातच आपण 5 काळ्या मिऱ्या टाकणार आहोत, काळ्या मिऱ्या व फक्त एक हिरवा वेलदोडा, हिरवी वेलची आणि हे संपूर्ण एका जाळीमध्ये टाकून गॅसवर मंद आचेवर छान भाजून घ्यायचे आहे. भाजून म्हणजे आपल्याला याची राखच करायची आहे, इतपत आपल्याला हे छान भाजायचे आहे. आणि हो, याची जी वाफ आहे ही वाफ घेतल्यामुळे देखील सर्दी खोकल्याच्या त्रासापासून सुटका मिळते. खूप इफेक्टिव्ह आणि फायदेशीर परिणाम यापासून आपल्याला नक्कीच मिळतो. आणि उपाय अगदी रामबाण असल्यामुळे यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होत नाही, तर फायदा पूर्णपणे होतो. आणि याप्रमाणे हे वर खाली होते म्हणून हे छान पूर्णपणे भाजले जाते. हे बघा, हे छान भाजले गेले आहे. भाजून घेतलेले जे संपूर्ण पदार्थ आहे हे पूर्णपणे थंड झाले की खलबत्त्यात टाकून थोडेसे कुटून घ्या व याप्रमाणे हळद घेऊन याचा छोटासा तुकडा कट करा. साधारण अर्धा इंच हळदीचा तुकडा यामध्ये टाका व ही हळद देखील यामध्ये कुटून घ्यायची आहे. हे बघा, याप्रमाणे हे संपूर्ण मिश्रण छान कुटून तयार झाले आहे. तयार झालेले मिश्रण वाटीमध्ये काढून घ्या. आणि हो, एका वेळेस तुम्ही जास्त देखील हे तयार करून घेतले तरी देखील चालते, म्हणजे ज्यावेळेस आपल्याला हवे ना त्यावेळेस याचा आपल्याला वापर करता येतो. हे बघा, याप्रमाणे आपल्याला छान बारीक पावडर तयार होऊन मिळते. तयार झालेली जी पावडर आहे ही पावडर अगदी पाव चमचा घ्यायची आहे आणि एक छोटासा आल्याचा तुकडा घेऊन हा किसून घ्या. याप्रमाणे किसून घेतलेले जे आले आहे याचे रस आपल्याला यामध्ये टाकायचे आहे. यासाठी याप्रमाणे हे दाबून घ्या, म्हणजे याचे जे रस आहे हे यामध्ये निघून जाते. यात आपल्याला पाणी टाकायचे नाही, अगदी प्युअर असे रस यामधून काढायचे आहे. साधारण पाव चमचा भरून रस जरी टाकले तरी देखील चालेल. व 1 चमचा भरून यात आपण मध टाकणार आहोत. याप्रमाणे तयार करून हे छान मिक्स करून घ्यायचे आहे व ज्या व्यक्तींना सर्दी खोकल्याचा त्रास होत आहे अशा व्यक्तींना हे तयार झालेले मिश्रण एका वेळेस संपूर्ण मिश्रण प्रथम 1 ग्लास भरून कोमट पाणी पिल्यानंतर खायला द्यायचे आहे आणि हे खाताना हळूवारपणे खायचे आहे, म्हणजे याचा गळ्याला देखील शेक लागतो व सर्दी खोकल्याच्या त्रासापासून सहजतेने सुटका होण्यास मदत होते. जास्त त्रास असेल तर हा उपाय आपण दिवसभरातून 2 वेळेस देखील करू शकतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा, सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.